तर राज्यात सध्या सणासुदीला सुरुवात झाली आहे. सणासुदीच्या निमित्तानं सर्वच घरांमध्ये गोडधोड केलं जातं. मात्र या सणासुदीच्या काळातच सर्वसामान्यांच्या तोंडचा गोडवा हा कडू होण्याची शक्यता आहे. कारण ऐन सणासुदीत सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. नवी मुंबईतील एपीएमसीत साखरेच्या दरात पाच रुपयांनी वाढ झाली आहे. गेल्या एक आठवड्यात अडतीस रुपयांना मिळणारी साखर ही आता त्रेचाळीस रुपयांवरती थेट पोहोचली आहे. साखरेचे दर वाढल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. तर दुसरीकडे एपीएमसी बाजारामध्ये चणा डाळीचे दर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. गेल्या महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी रुपयांवर आलेली चणा डाळ ही आता शंभरी पार केल्याचं कळतंय. अचानक आवक घटल्यामुळे डाळींच्या दरावर याचा परिणाम झालाय. काही दलाल डाळी साठवून ठेवून दर वाढवत असल्याचा संशय देखील आता वर्तवला जातोय. एकीकडे साखर आणि चणा डाळ महाग झाल्याचं असतानाच लसणाची फोडणी देखील आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं कळतंय. कारण किरकोळ बाजारामध्ये लसणाच्या दरानं प्रति किलो तीनशे पन्नास ते चारशे रुपयांचा टप्पा गाठल्यानं लसणाची फोडणी ही देखील महाग झाली आहे. साखर, चणा डाळ, लसूण यासारख्या जेवणातील जिन्नसाच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे ऐन सणासुदीतच ग्राहकांचं संपूर्ण बजेट जे आहे ते मात्र कोलमडलंय.
पूर्वी होलसेलमध्ये सदोतीस अडोतीस होते, ते एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत भाव गेलेला आहे. चार ते पाच रुपयाची वाढ झालेली आहे. तर मेहरबानी करून शासनाने ते सणासुदीमध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे.
कुठे कांदा खरेदी घोटाळा आहे तर कुठे सणासुदीमध्ये वाढत चाललेली महागाई, यामुळे सर्वसामान्य नागरिक हे पूर्णतः त्रस्त झाले असतानाच एका मुख्याध्यापकानं तर आपल्या विद्यार्थ्यांच्या पोषण आहारावरच डल्ला मारल्याचं कळतंय. हिंगोलीतल्या पांगरी गावामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आलेल्या खिचडीचा तांदूळ हा मुख्याध्यापकानं काळ्या बाजारामध्ये विकण्याचा प्रयत्न केला. तांदूळ विक्रीसाठी नेत असताना गावकऱ्यांनी त्याला रंगे हात पकडलं. पकडल्यानंतर मला माफ करा, दंड भरतो असं म्हणत आरोपी मुख्याध्यापकानं गावकऱ्यांपुढे आर्जव केले. दरम्यान या प्रकरणाची शिक्षण विभागानं दखल घेतली असून दोषी शिक्षकाची चौकशी सुरू आहे.
खूप खूप मूर्खपणा झाला, पण आता सगळ्याला माफ करतो.
शनिवारच्या सुट्टीला घराकडे गेले तर एकमेव बुवा कोण शिकवायला लागला, हे एकटाच बुवा इथं शिकवायला, समजा शिक्षक घराकडे गेले, तसं नाही. याची क्वालिटी चांगली आहे, त्याचा आपलं काय नाही म्हणायचं.
आम्ही आम्ही काय विचार केला ना, आम्ही तुमचे आमचे संबंध चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे.
नाही, सम फक्त बाकी संबंध जाऊ द्या, पण माझ्या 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 लेकराबाळाचा माझा विचार करून मला यावेळेस माफ करा.
हा, हे दुधीच पैसे हेच तुम्हाला कळणार नाही तुमचं.
तुम्ही जे योग्य सगळेजण मिळून दंड ठेवसाल, मी ते दंड द्यायचा प्रयत्न करीन, पण हे प्रकरण वाढवू नका.
परत
माझ्या आयुष्याचं नुकसान होतंय, नुकसान करू नका. अं, ही मूर्खपणा मी असं म्हणा की शेण खाल्लं खायला नव्हतं पाहिजे, खाल्लं, पण अं, म्हणजे सगळेजण विचार करा.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि शेवटी तुम्ही जर मला तिकडे घातलं तर मला मान तर कटवणंच आहे. मग माझं आयुष्याचं नुकसान होतंय. आता मग शेवटी तुम्ही नाही ऐकलं तर मग मला काय अं, जीवच दे नाही.